नमस्ते, आपण पाहत आहात SATARA 24 TASS NEWS, सामान्य जनतेचा आवाज. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरात भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर निर्णायक कारवाई केली. या यशस्वी मोहिमेनंतर देशभरात भारतीय सैन्याच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 20 मे 2025 रोजी आमदार सचिन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, भाजपचे सरचिटणीस जयकुमार शिंदे, नगरसेवक अशोकराव जाधव, नगरसेवक सचिन अहिवळे, फलटण तालुक्यातील व शहरातील नागरिक, पोलीस प्रशासन, माजी सैनिक संघटना, सैन्य भरती प्रशिक्षण संस्था यांच्या सहभागाने फलटण येथे भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. तिरंगा रॅलीचा मार्ग हा तहसीलदार कार्यालय पासून महात्मा फुले चौक, गजानन चौक, उमाजी नाईक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौक असा होता.
महाराज की जय! वंदे वंदे! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे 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 मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय!
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, वंदे. भारतीय सैन्य दलाचे अभिनंदन करण्यासाठी आणि भारतीय सैन्य दलाच्या मनोबलास बळकटी करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आजच्या या रॅलीचं उद्घाटन माननीय आमदार सचिन पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. आज या ठिकाणी आपण फलटण शहरातून ही तिरंगा रॅली संपन्न केलेली आहे. समारोप आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये करत आहोत. समारोप राष्ट्रगीताने होईल. तत्पूर्वी मी आपले सभासद जयकुमार शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
आज या ठिकाणी फलटण तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं भारतावर जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला होता, त्या भ्याड हल्ल्याला जसंच तसं उत्तर देऊन भारतीय सैन्य दलानं, भारतीय सैन्य दलाचे तिन्ही सेना प्रमुख, त्यांचे सर्व सैनिक यांच्या वतीनं जो पाकिस्तानवर त्यांचा आपण हल्ला करून जो निषेध व्यक्त केला आणि त्याचा आपण या ठिकाणी निषेध व्यक्त केला आणि त्याचा बदला आपण घेतल्यानंतर संपूर्ण देशामध्ये एक सैन्याचं अभिनंदन करण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या देशामध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचंच फलटण तालुक्यामध्ये आज फलटण तालुक्यातील या रॅलीसाठी या तालुक्याचे आमदार सचिन पाटील साहेब यांनी सुरुवात केली आणि या रॅलीसाठी या तालुक्याच्या प्रांत मॅडम, आदरणीय प्रांत मॅडम साहेब, तहसीलदार साहेब, सर्व प्रशासनातील अधिकारी, सर्व या तालुक्यातील सर्व पक्षाचे प्रतिनिधी, नेते मंडळी आणि या तालुक्यातील सर्व जनता या रॅलीमध्ये सहभागी, महारॅलीमध्ये सहभागी झाली. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि
राष्ट्रगीत सुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. धन्यवाद सर्व मान्यवरांचे तालुका प्रशासनाच्या वतीने.